नमस्कार, चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया साबुदाण्याची उसळ. ही उसळ मी टमाटर घालून बनवणार आहे, मऊसूत बनते. तर कशी कशी बनते मी सांगणार आहे तुम्हाला. मी रात्रभर साबुदाणा भिजत घातला होता 1.5 वाटी आणि दुसऱ्या दिवशी बनवायला घेतला. टेक्स्चर वगैरे बघा किती सुंदर आलेला आहे. तर ही मी साबुदाण्याची उसळ कशा पद्धतीने बनवली आहे ते एकदा बघा आणि बनवून बघा, खूप छान लागते, मऊसूत बनते, कोरडी बनत नाही, गरम गरम खायला खूप छान लागते. तुम्ही याला लिंबू पिळून खाऊ शकता किंवा गोड दह्यासोबतही खाऊ शकता. आणि ही उसळ मी चटपटीत बनवणार आहे, कारण आमच्याकडे चटपटीत खूप आवडते त्यामुळे. तर चला मी सांगते त्या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा, अशाच पद्धतीने बनवाल तुम्ही नंतर, म्हणून म्हणते की बनवून बघा. पहा किती सुंदर टेक्स्चर वगैरे आलेला आहे आणि पूर्णपणे शिजल्या जाते. कधी कधी कोणाच्या हातची अशी कच्चीशी राहते, तर ही तशी अजिबात होणार नाही. चला तर रेसिपी बनवायला घेऊया मग. तर आपल्याला 2 मीडियम साईजचे बटाटे शिलून चिरून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, नाहीतर ते काळे पडतात. आणि 3 मिरच्या धुवून मी चिरून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने उसळ बनवून बघा तुम्ही. तूप घालून आपण ही उसळ बनवणार आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 2 कढीपत्त्याच्या फांद्या, त्याही धुवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने पानं काढून घ्यायचे आहे त्याचे. चला तर मग आता गॅसवर कढई ठेवूया. 2 चमचे तूप घालायचे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल घालू शकता फल्लीचं, किंवा कुठलंही तेल वापरा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे वितळलं की त्यानंतर आपल्याला 1 चम्मच यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं तळतळलं की त्यानंतर आपल्याला जे आपण बटाटे चिरून घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे. बटाटे टाकून घेते आहे मी. त्यानंतर याला छान परतवून घ्यायचं आपल्याला. ह्याच वेळेस आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे आहेत बटाटे, कच्चे नाही राहिले पाहिजे. गोल्डन कलर येईपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे आधी. त्यानंतर अगदी 2 मिनटं आपल्याला यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं याला वाफ येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी 2 लाल टमाटर चिरून घेते आहे मीडियम साईजचे.
त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 2 छोटे चम्मच मी यामध्ये तिखट घालणार आहे. तुम्ही बनवून बघा, तुम्ही स्किप पण करू शकता तिखट, पण जर टाकून बघलं ना की खूपच छान बनणार आहे हे उसळ, त्यामुळे तुम्ही टाकूनच बघा एकदा. नसेल आवडत तर स्किप करू शकता. चला तर परतवून घ्यायचं आहे. टमाटर आपल्याला नरम पडोईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. बटाटे शिजत आलेले आहेत, ते नरम पडलेले आहेत. टमाटर आपल्याला एकजीव यामध्ये फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जो साबुदाणा मुरवून ठेवला होता तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान एकजीव परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं बनवल्यास कच्चाही राहत नाही आणि काहीच नाही. रात्रभर भिजत घातला होता मी, तुम्ही सकाळीही भिजत घातला आणि समजा 11-12 वाजेपर्यंत केला, सकाळी 7 वाजता भिजत घातला आणि 12-1 वाजता जर बनवला तर होते. पण जर रात्रभर भिजवून घातला आणि तो भिजत घातलेला वेगळाच बनते, खूप नरम बनतो, मऊसूद बनते, कच्चा राहत नाही. आणि यालाही आपल्याला 2 ते 3 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे आणि वाफ येऊ द्यायची आहे. अशा पद्धतीनं बनवल्यास कधीच बिघडणार नाही. तोपर्यंत 1 वाटी शेंगदाणे मी भाजून घेतले होते. मी सालीसकटच शेंगदाणे वापरते, याची साल काढत नाही, तुम्ही काढू शकता, तुम्हाला जसं पटते तसं. आणि याला बारीक करून घ्यायचा आहे आणि साबुदाण्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. थोडा व्हिडिओ स्किप झाल्या कारणानं ते दाखवू शकले नाही. आणि मिक्स करून झाल्यावर हे असं काही दिसते बघा. सर्व करून घ्या, लिंबासोबत खा किंवा गोड दह्यासोबत, उत्तम लागते. अशा पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब अँड शेअर. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.